कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. जिल्हा परिषदेच्या आंबेपूर मतदारसंघातील वाघजाई गावातील शेकडो ग्रामस्थांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. विशेष म्हणजे 50 वर्षांहून अधिक काळ शेतकरी कामगार पक्षासोबत असलेल्या गावानं विकासाच्या मुद्द्यावर निष्ठा बदलली आहे. वाघजाई गावाकडे जाण्यासाठी महत्त्वाचा रस्ता वर्षानुवर्ष रखडला होता. यामुळे पावसाळ्यात विद्यार्थी, महिला आणि रुग्णांची मोठी गैरसोय होत असे. शेतीमाल वाहतुकीत देखील अडचणी येत होत्या. अनेक आश्वासनं देऊनही रस्ता न झाल्यानं ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप होता. या परिस्थितीत शिवसेनेचे राजाभाई केणी यांनी ग्रामस्थांना आधी रस्ता पूर्ण होईल मगच पक्षप्रवेश करा असा शब्द दिला. केवळ आश्वासन न देता त्यांनी अवघ्या काहीच महिन्यात हा रखडलेला रस्ता पूर्ण केला. आज या नव्या रस्त्याचे उद्घाटन केणी यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. याच मार्गावरून गावात दाखल होत त्यांनी ऐतिहासिक पक्षप्रवेश सोहळ्यास हजेरी लावली. ढोल ताशांचा निनाद आणि शिवसेनेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या प्रवेशामुळे अलिबागच्या स्थानिक राजकारणात शिवसेनेची पकड आणखी मजबूत होणार असून विकासाच्या मुद्द्यावर ग्रामस्थांनी घेतलेल्या निर्णयाची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
गावातील ग्रामस्थ, त्यांची पंच कमिटी इथे येऊन माझ्याकडे जो गावातील प्रश्न उपस्थित केला की आमच्या गावातील अंतर्गत रस्ता आहे तो कित्येक वर्ष, जवळजवळ 50-60 वर्ष हा रस्ता अखंडपणे नादुरुस्त आहे, तर तो रस्ता आम्हाला करून द्यावा अशी जी काही कळकळीची विनंती केली. आणि त्यांना जेव्हा मी सांगितलं की तो रस्त्याचा किती किलोमीटर आहे किंवा किती मीटर आहे ह्याचा तुम्ही पहिला अंदाज घ्या. मी त्यांना लगेच सांगितलं की माझा प्रमोद सुपरवायझर आहे, तो येईल, कामाची पाहणी करेल आणि नंतर त्या कामाला मी सुरुवात करून देईन. परंतु त्याही अगोदर सांगितलं मला की हा रस्त्याचं काम करून द्या, नंतर आम्ही पक्षात प्रवेश करतो. तर मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी काम पूर्ण करतो आणि नंतर तुम्ही पक्षात प्रवेश करा. आणि त्यानंतर आम्ही रस्त्याच्या कामाला नारळ फोडून भूमिपूजन केलं आणि त्या दिवसापासून रस्त्याचं काम पूर्ण केलं.
या जिल्हा परिषद मतदारसंघाचं आरक्षण पडलं होतं की महिला किंवा पुरुष चाललेलं, पण आम्हाला उमेदवार हे राजाभाई केणीच पाहिजे होते आणि या पदाचे खरे दावेदार हे तेच होते. पण महिला आरक्षण पडल्यामुळे ही माळ माझ्या गळ्यात पडलेली आहे. पण नक्कीच जसा ग्रामपंचायत सदस्य ते उपसरपंच पदाचा प्रवास जो मी केला, ग्रामपंचायत कशी असते ही ओळखली, पण राजाभाईंच्या मार्फत जिल्हा परिषद कशी असेल आणि ती लोकांच्या फायद्याची कशी असेल याचा अभ्यास करून त्याचा सर्वोत्तोपरी सर्वोत्तर कामांच्या स्वरूपात फायदा तुम्हाला जनतेला पोहोचवून देण्याचा आज मी इथे आश्वासन देत आहे.
सध्या साड्या वाटपाचा मध्ये कार्यक्रम झाला, ह्या लोकांनी फक्त साड्याच वाटल्या, त्या पलीकडे आपल्यासाठी काहीच केलं नाही आणि त्याच्यावरतीच फक्त आपल्याला बोलवले. मात्र राजाभाई केणी हे फक्त देतात म्हणून बोलून दाखवत नाहीत, ते प्रत्यक्ष कृती करतात आणि नंतर बोलतात. मात्र बोलून अनेक जण जातात. राजाभाई जर ठरवलं असतं तर आता इलेक्शन आलंय, मला तुम्हाला फक्त शब्द द्यायचा आहे, नारळ फोडून घेतो, मी थोडंसं काम करतो, नंतर तुम्ही द्या, मतदान झालं की नंतर मी काम करतो. ही वृत्ती राजाभाईंची आहे का? तुम्हाला पक्षप्रवेश करण्यासाठी राजाभाईंनी काय सांगितलं, तुम्ही काय सांगितलं, आमचा अर्धा रस्ता करा नंतर आम्ही प्रवेश करतो. राजाभाईंनी तुम्हाला काय सांगितलं, पूर्ण रस्ता करेल त्याच्यात तुम्ही माझ्या पक्षात विलीन व्हा. राजाभाईंचा शब्द पूर्ण केलेला. आता तुमचं काम काय, येणाऱ्या इलेक्शनमध्ये राजाभाई इथे येतील, पोहोचतील नाही पोहोचतील याची तुम्ही तमा न बाळगता राजाभाई जी तुमच्यावर जिम्मेदारी टाकतील ती तुम्हाला आता पार पाडायची आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील गणेशगुळे येथे एका ऐतिहासिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नामदार nitesh rane यांच्या हस्ते आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या घराण्याच्या मूळ स्थानी शिलालेखाचं अनावरण करण्यात आलं. राष्ट्रसेविका समिती आणि रेणुका प्रतिष्ठान रत्नागिरी यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात महिला सक्षमीकरणावर विशेष भर देण्यात आला. यावेळी nitesh rane यांनी महिलांना सक्षम करणे म्हणजे हिंदू राष्ट्राला सक्षम करणे असं म्हटलंय. कोकणात स्त्री शक्ती मोठ्या प्रमाणात असून रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात 62% महिला आहेत. त्यांचं सक्षमीकरण कोकणच्या विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. समितीचे शिस्तबद्ध कार्य कौतुकास्पद असून महिलांना प्रत्येक क्षेत्रात योगदान देण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी आपलं पूर्ण सहकार्य राहील असं आश्वासन त्यांनी दिलंय. लव जिहाद सारख्या गंभीर सामाजिक प्रश्नांवर जनजागृती करण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली आहे. या प्रसंगी राष्ट्रसेविका समितीच्या kokan प्रांत सहकार्यवाहिका पद्मजा अभ्यंकर यांनी आद्य क्रांतीवीर फडके यांच्या कार्याची माहिती दिली. समितीच्या सेविकांनी विविध प्रात्यक्षिके, घोषवादन आणि देशभक्तीपर गीत सादर करत शिस्त आणि एकजुटीचं दर्शन घडवलं. इतिहासाचे स्मरण करत महिलांना आत्मनिर्भर बनवून राष्ट्रनिर्माणात सहभागी होण्याचा प्रेरक संदेश या सोहळ्यातून देण्यात आला आहे.
राष्ट्रसेविका समिती आणि रेणुका प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काय काम सुरू आहे त्याचा अनुभव घेण्याची संधी मला या निमित्ताने मिळाली. मला मनापासून अभिमान वाटतो की आपल्या कोकणात, महाराष्ट्रात, देशात स्त्री शक्तीला ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून, घडवण्याच्या दृष्टिकोनातून आणि खऱ्या अर्थाने आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये स्त्री शक्तीला भक्कम बनवण्याच्या दृष्टिकोनातून आपण जे काम करत आहात यासाठी मी आपले मनापासून अभिनंदनही करतो आणि आपल्याला शुभेच्छाही देतो. राष्ट्रसेविका समिती असेल किंवा रेणुका प्रतिष्ठानच्या सर्वच माता भगिनींना आवर्जून सांगेन की ह्या भागामध्ये आपण समाजसेवा काम करत असताना स्वावलंबी बनवण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या खात्याच्या माध्यमातून कुठलीही जबाबदारी अगर माझ्या खांद्यावर टाकता आली तर आपण निश्चित पद्धतीने माझा विचार करावा, हे विनंती मी आपल्याला या निमित्ताने करेन.
रायगड जिल्ह्यातील खालापूर येथे शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा 5वा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. या सोहळ्यात जिल्ह्यातील कुक्कुटपालन व्यवसायाला चालना देण्यावर आणि त्यांना अधिक सक्षम करण्यावर विशेष भर देण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष अनिल खामकर यांनी यावेळी कुक्कुटपालन व्यवसायाला व्यावसायिक गती देण्यासाठी संस्था कटिबद्ध असल्याचं सांगितलं. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हाच संस्थेचा मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. रविवार 9 नोव्हेंबर रोजी खालापूर येथील हरिओम मंगल कार्यालयात हा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. संस्थेचे सर्व संचालक, तालुका आणि विभाग प्रमुख यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुणे, हवेली, पारनेर, मुळशी आणि अकोला येथून प्रमुख पाहुण्यांनी देखील कार्यक्रमाची शोभा वाढवली. 2020 साली स्थापन झालेल्या संस्थेनं कुक्कुटपालन क्षेत्रात अल्पावधीतच महत्त्वाचे योगदान दिले आहे. यापुढेही ग्रामीण शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि योग्य मार्गदर्शन पुरवून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन दरवर्षाप्रमाणे खालापूर तालुक्यामध्ये घेण्यात आला. पाचव्या वर्धापनाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. हे करत असताना जवळजवळ आपण पोल्ट्री व्यवसायामध्ये वेगवेगळे GR काढून पोल्ट्री व्यवसायाला आपण न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न केला तरच जगानं हा कोणत्याही संघटनेचा वर्धापन दिन पाचवा होणं तेवढाही शक्य नसतो. पाचव्या वर्धापनाला जर दरवर्षी वाढतच असते पूर्ण येणाऱ्या पोल्ट्री व्यावसायिकांची गर्दी, तर यावरून आम्हाला बरं वाटते की आम्ही संघटनेसाठी खरोखर काहीतरी काम करून त्याचा सर्व लाभ हा शेतकऱ्यांना मिळत आहे.
आपल्याला कृषी समकक्ष दर्जा दिलेला आहे. सर्व पशुधनांना आम्ही 9 लाख शेतकऱ्यांसाठी हे प्रयत्न करत होतो, पण महाराष्ट्रातील 65 लाख कुटुंबांना त्याचा फायदा झालेला आहे. फक्त पोल्ट्री व्यवसायाला नाही, तर त्यामध्ये गाई म्हशीवाले असतील, शेळ्या मेंढ्यावाले असतील, वराह पालन करणारे असतील, सगळ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा खरोखर आनंद होत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. लांजा तालुक्यातील केळंबे गावात एक बिबट्या जखमी अवस्थेत आढळला. सकाळी संपत खानविलकर यांनी याबाबत वनविभागाला माहिती दिली आणि तात्काळ बचाव कार्य सुरू झाले. वनपाल सारिक फकीर यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक, पोलीस कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. सर्वांच्या मदतीनं जखमी बिबट्याला मोठ्या शिताफीनं जाळे टाकून पकडण्यात आले. हा बिबट्या मादी असून तिचे अंदाजे वय 2 वर्षे आहे. स्थानिक आमदार किरण सामंत यांनी घटनास्थळी भेट देऊन बिबट्याची पाहणी केली. बिबट्याला पिंजऱ्यात सुरक्षित ठेवण्यात आलं असून पशुधन वैद्यकीय अधिकारी लांजा यांच्यामार्फत तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. पुढील उपचारासाठी तिला पुण्यात रवाना करण्यात येणार आहे. हे संपूर्ण बचाव कार्य विभागीय वनाधिकारी गिरिजा देसाई, सहाय्यक वनरक्षक प्रियंका लगड आणि वनपरिक्षेत्र अधिकारी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय. वन विभागानं नागरिकांना यावेळी कोणतेही वन्यप्राणी जखमी किंवा अडचणीत आढळल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. खेडमधील नागरिकांसाठी एक महत्त्वाची आणि उपयुक्त बातमी आहे. आता वास्तुशास्त्राचे मार्गदर्शन घेण्यासाठी एक नवीन आणि सोपा पर्याय उपलब्ध झाला आहे. खेड येथील भरणे नाका येथे वास्तू काळकाई या आस्थापनेचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले आहे. हे केंद्र प्रसिद्ध वास्तुतज्ञ आणि रेकी मास्टर सायली संतोष भोसले यांचे शिष्य वास्तुतज्ञ ओमकार विष्णू जंगम यांनी सुरू केले आहे. या नवीन केंद्रात वास्तूची कोणतीही तोडफोड न करता केवळ योग्य आणि सोप्या उपायांनी आरोग्य, समृद्धी आणि मानसिक शांतता कशी मिळवावी याबद्दल सखोल मार्गदर्शन आणि उपाययोजना दिल्या जाणार आहेत. खेड तालुक्यात अशा प्रकारचं हे पहिलंच केंद्र असल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये उत्सुकतेचं वातावरण आहे. या उद्घाटन सोहळ्याला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यामध्ये शिवसेना खेड उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, भरणे गावचे माजी सरपंच संदीप खेराडे, भरणे शिवसेना शाखा प्रमुख प्रशांत चव्हाण, पाथरजाई मंदिराचे पुजारी नंदकुमार जंगम आणि ॲडव्होकेट सागर जंगम यांचा समावेश होता. हे केंद्र परिसरातील लोकांना त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी निश्चितच मदत करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Maze Kokan.